गर्दी का करता? सगळ्यांना लावायचा आहे. एकदा गोल व्हा ना, एकदा गोल व्हा. मास्तरच गोल. लावा आता. अरे लावायचं सगळं पण काही
आला फुगा.
नाही सर, लय मोठं लागेल, लय जोरात नका करू, नुसतं असं लावा. कलर काही चांगले
फोटो घ्या एकदा फोटो.
चल गोलू गेला फोन लावा. हे उडू नको लावू. आम्ही पहिलेच काळे बोल.
नाही, व्हिडिओ काढला.
अरे गाणं येतं कोणला पिक्चर मधलं?
रंग बरसे,
व्हिडिओ व्हिडिओ त्याच्यामुळे व्हिडिओ.
काही बात नाही त्याला.
हा, चालू आहे आपला व्हिडिओ चालू आहे. चालता. हा, तेच.
आता जे जास्त फोटो काढेल त्याच्या अंगावर हे.
भाऊ, मी सोडून बरं बघ.
एकतर हिंदू धर्मामध्ये दिवाळी, होळी याला फार मोठं महत्त्व आहे आणि सारे मतभेद विसरून आज आमचे बांधव एकत्र येतात आणि आनंदानं होळी साजरी करतात. काल होळी होती, आज धुलंडी आहे आणि त्यामुळं सगळे सुट्टी असती, कर्मचारी असू द्या, राजकीय पक्षाचे नेते असू द्या, परिवार असू द्या, एकमेकाच्या आनंदात सहभागी होण्याचा हा एक सण आहे. तेव्हा आपण बघितलं असेल की आज सकाळपासून सारे रंग विसरून मी तुमचा कर्मचारी आहे, मी तुमचा सबऑर्डिनेट आहे, मी तुमच्या फॅमिलीतला एक छोटा सदस्य आहे, हे काही न मानता एकमेकाला रंग लावण्याचा कार्यक्रम सगळेजण करतात, हे आपण आज सकाळपासून बघितलं. त्यामुळे एक आनंद व्यक्त करतात प्रत्येकजण आणि स्वतःही आनंद घेतात. त्यामुळे या होळीच्या सणाला आणि धुळंडीला आमच्यामध्ये फार मोठं महत्त्व आहे.
बरं, तुमच्या बालपणीची
आमच्या बालपणीच्या होळीत आणि आत्ताच्या होळीमध्ये फरक आहे. आम्ही ज्या गावात जन्माला ते गाव छोटं होतं, रंगाला कोणाजवळ पैसे होते, परंतु नैसर्गिक रंग होते. त्या टायमाला हे जी शेतामध्ये झाडी असते ना, या झाडीचे फुलं तोडायचे आणि या फुलाचा रंग करायचा आणि मग तो रंग दुसऱ्याच्या अंगावर टाकायचा. रंग भला गळत नसल, पण त्या रंगापासून कुठल्याही प्रकारची इजा त्वचेला होत नाही. आणि प्रामुख्यानं पळसाच्या फुलं या दिवसात येतात, ते फुलं कलेक्ट करून त्याला आम्ही पाण्यात भिजून त्याला ठेचून त्याचा रंग काढायचा. आणि जर कमी पडले तर काल ज्या गौऱ्या जाळल्या त्या गौऱ्यामध्ये सकाळी पाणी टाकून मग ते
बरं.
अशा प्रकारची होळी जुन्या काळामध्ये होती.
राज्यात महायुतीची
शिवाय कितीही गावातला मोठा माणूस असू द्या, गावातले छोटे छोटे मुलं एकत्र येऊन त्याच्या नावानं बोंब मारायचे. कोणाच्या? त्या मोठ्या माणसाच्या. तो मोठा माणूस त्या शिव्यामध्ये आनंद घ्यायचा. आम्ही पण दिल्यात त्या शिव्या, आज आम्हाला देतात लोक शिव्या. पण आजच्या दिवशी कोणी कितीही आमच्या नावानं बोंब मारली तर त्याचं कोणीही वाईट वाटून घेत. हे या सणाचं वैशिष्ट्य आहे.
राज्यात महायुतीची सत्ता येऊन जवळपास.
भगवा.
त्याचं कारण थोडक्यात आपल्याला सांगता येईल?
कारण काहीच नाही, कोणता रंग राजकारणात गडद करायचा हे फक्त या राज्यातल्या जनतेच्या आणि या देशातल्या जनतेच्या हातात आहे. रंग फिक्का करणं, रंग गडद करणं हे जनतेच्या हातात आहे. आणि आपण बघितलं असेल की ज्या 5 महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या विधानसभेच्या, या राज्यातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं. या राज्यात फक्त आणि फक्त भगवा रंगच गडद होऊ शकतो, हे शिक्कामोर्तब या राज्यातल्या जनतेने केलं. आणि त्या उलट जो रंग भगव्याच्या विरुद्ध हिरवा आहे, काही लोकांनी भगव्याच्या वरून हिरवा लावला. लोकांना सांगायला भगवा पण पोटात हिरवा. ह्या लोकांना लोकांनी नाकारलं, फिक्क केलं. आता त्यांचा रंगाचा बेरंग झाला आणि त्याच्यामुळं या राज्यात फक्त भगवा रंग हा गडद होतोय आणि हिरवा रंग ज्यांनी लावून घेतला स्वतः ते फिक्के पडले.
बरं, हे लोक कोण आहे तुम्हाला सांगता येईल?
अरे कमाल आहे, या राज्यातले ज्यांचा रंग फिक्का पडला, ज्यांनी भगवा काढून हिरवा लावला, ते लोक कोण आहेत तुम्हाला माहीत नाही. प्रश्न कुठून निर्माण झाला तुमच्या मनामध्ये? मग हा प्रश्नकर्त्याला किमान विचारण्या अगोदर हे माहीत असलं पाहिजे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत, संजय राऊत पूर्णपणानं हिरवा, उद्धव ठाकरे कोरून भगवा आतून हिरवा, कोरून भगवा आतून हिरवा.
जयंत पाटील सध्या कुठल्या रंगात जातील, काय वाटतं तुम्हाला?
जयंत पाटलाचं काम असं आहे, रंगात रंगोनी साऱ्या रंग माझा, गुंत्यात गुंतून साऱ्या, हे काय रे, गुंतून सारा रंग माझा वेगळा, आणि गुंत्यात गुंतून साऱ्या पाय माझा मोकळा.
बरं, महाविकास आघाडीच्या नेत्यांना तुम्ही आज काय शुभेच्छा देणार आहात?
त्यांना शुभेच्छा देतो परमेश्वरा, जे आज चाललंय असंच करण्याची बुद्धी यांना दे. जे लोकांना आश्वासन देतात आणि पाळत नाही ते अशीच बुद्धी यांची राहू दे. यांनी असंच काम करत राहावं. सध्याचा विरोधी पक्ष हा फार छान आहे. त्यांच्या बोलण्या वागण्या आणि व्यवहारामुळं आज आम्ही सत्तेत आहे. माझं मत आहे विरोधी पक्षाची भूमिका तुम्ही अशीच चांगली बजवत राहावं आणि सत्तेत आम्ही कायम राहावं, अशा त्यांना माझ्या शुभेच्छा.
बरं, काही मोजक्या नेत्यांची मी नावं घेतो, त्यांना कुठला रंग तुम्ही देणार आहात ते फक्त सांगा. देशाच्या प्रधानमंत्र्यांना कोणता रंग तुम्ही देणार?
भगवा,
बरं, अमित शहांना, देवेंद्र फडणवीस, राहुल गांधी.
भगवा, भगवा. राहुल गांधीला कुठं रंग आहे यार? <laughs> माणूस या देशामध्ये देशाच्या प्रधानमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली G20ची परिषद झाली. 150, 175, 200 देशाचे लोक आले. मी तिला हजर होतो समारोपाला. अख्ख्या जगाच्या पाठीवरच्या लोकांनी आपल्या देशाचं कौतुक केलं आणि हा माणूस लंडनला जाऊन आपल्या देशाची बदनामी करत होता.
या देशाचा नागरिक आहे आणि एखादा नागरिक जर बाहेर देशाच्या भूमीवर जाऊन आपल्या देशाची बदनामी करत असेल तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवला पाहिजे. बेरंगी माणूसच असं करू शकतो. ज्याला रंग आहे त्या माणसाला रंगावरच ओळखला जातं, हा कोण कोण्या रंगाचा आहे म्हणून. आता ओळखूच येत नाही कोण्या रंगाचा आहे तो.
बरं, शरद पवार साहेबांना कोणता रंग द्या?
शरद पवार साहेबांनी आतापर्यंत सारे रंग लावले. भाजप संघ गेले, ममता बरोबर गेले, शेख अब्दुल्ला बरोबर गेले, नितीश कुमार बरोबर गेले, ममता मायावती बरोबर गेले, त्याला सारे रंग लागले आतापर्यंत. बेस्ट नेते आहेत त्यामुळे.
बरं, सोनिया गांधी.
सोनिया गांधीला रंगाचा काय संबंध आहे? जो रंग राहुल गांधीचा तो सोनिया गांधीचा.
तुमचे शेजारी अब्दुल सत्तारांना तुम्ही कुठला रंग द्याल?
अरे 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 अरे, त्यांना मी मागच पदवी दिली, गोल टोपी हिरवा रंग.
बरं, त्यांना काही शुभेच्छा वगैरे देणार आहात?
त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मित्रा, निवडणुकीत मला असं भाषणात सांगितलं, या राज्याचा मुख्यमंत्री कोण मी ठरवणार.
दादा गीत कर दादा परत एक गीत.
कुत्ता निशाणी द्या तरी मी निवडून येतो. मी जे करील तेच या राज्यात होऊ शकतं. माझा एक छोटासा कार्यकर्ता पक्षांतर करून त्याच्या विरुद्ध उभा राहिला, त्यांच्या विरुद्ध उभा राहिला, 2200 मतावर खेळ उकला. मला तिथं जायला जर परवानगी असती तर 50,000 मतांना पडले असते. आणि भाषा काय होती, मी याला पाळलं, मी त्याला पाळलं, ती त्याला पाळलं. दूसरे दूसरे को गिराने के लिए खुद गिर गए मियाँ, ये जरा ध्यान रखो, ज्यादा टर्ऱ्या मत मारो. जिल्हा परिषदची 8 एकर जागा शाळेची, तिथं हिंदू धर्माचे पोरं जातात, ती आता नगरपालिकेच्या ताब्यात घेतली, सारी पाडून टाकली. तिथं आता उर्दू शाळा निघणार आहे, आमचे पोरं बोंबलणार आहे. पशुसंवर्धन खात्याची जागा ताब्यात घेतली, तहसील जागा ताब्यात घेणार आहे, सिल्लोडच्या आजूबाजूच्या साऱ्या जागा ताब्यात घेणार आहे. आणि मी असं म्हणलं होतं, मागं पाकिस्तान सदृश्य परिस्थिती निर्माण झाली तर माझ्यावर टीका केली त्यांनी. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना, अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना शंकरराव चव्हाण मार्ग टाकला अजिंठा रोडला, पाठी गायब आहे, अब्दुल हमीद मार्ग झाला. साऱ्या जागा बळकावल्या. सिल्लोडवाल्यांनो वेळी सावरा. जगात जागेचे भाव वाढले, सिल्लोड जागेचे भाव वाढले, कारण त्यांच्या पोरांविषयी येऊ शकत नाही. महाराष्ट्रातल्या साऱ्या त्यांच्या नात्या गोत्यातले नाव सिल्लोडमध्ये आणून टाकले. एक दिवस सिल्लोड हा एक अल्पसंख्याक बहुल तालुका होणार आहे आणि त्या टायमाला मग लक्षात येणार सिल्लोडला वेळीच जागी झाली पाहिजे.
म्हणजे सिल्लोडवर त्यांची छाप आहे असं तुम्हाला म्हणायचं.
छाप आहे म्हणजे नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, आमदार ते निवडून आले. ही छाप त्यांच्या लोकांमुळे नाही आहे. आपल्या नात्या गोत्यातले महाराष्ट्रातले सगळे आणून तिथे भरलेत गोल टोप्यावाले. लंबी टोपीला महत्वच नाही.
गोल टोपीतला लंबी टोपीतला अर्थ समजून सांगायचा नाही, ठीक आहे, नाही तर नाही.
बरं ये बरं, येणाऱ्या काळात अब्दुल सत्तार रंग बदलतील का, काय वाटतं तुम्हाला?
अरे त्यांचा रंग बदलायची काय, कुठेही जाऊ दे हिरवे संघच येत शहरात. ते कोण्या पक्षात जाऊ दे हिरवे संघ, कारण त्यांना माहिती आहे हा एकमेव आपली बाजू लावून धरणारा हिरवेची, एकमेव हिरव्याची बाजू लावून धरणारा. त्यामुळे ते कुठेही जाऊ दे रंग तोच द्यायचा.
बरं, महायुतीसाठी काय आजच्या निमित्तानं दोन शब्द.
महायुतीमध्ये आलबेले कोणी काहीही म्हणो, आमची युती एक संघ आहे. आमचे तिन्ही नेते अजितदादा, एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेब एक विचारानं काम करतात. या राज्यातला अजेंडा ते तिघं ठरवतात, पक्ष त्याला मान्यता देते तिघाची आणि विकासाच्या दृष्टीनं घोडदौड सुरू आहे.
बरं, महायुतीमध्ये सध्या इन्कमिंग जे आहे ते सुरू आहे, याबद्दल काय सांगा?
अरे असं आहे, कुठल्याच माणसाला आता विरोधी पक्षात राहायची इच्छा नाही, कारण मतदारसंघ सांभाळायचा असतो, रस्ते असो, वीज असो, पाणी असो, भौतिक सुविधा असो, या सुविधा जो लोकप्रतिनिधी देईन त्याच्यासोबत लोक आहेत. आणि त्यामुळे अपोजिशन पार्टी राहून टीका किती दिवस करते? आणि टीका करायला मुद्दा काय? ज्या टायमाला आम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देऊ म्हणलं तेव्हा यांनी टिंगल केली आमची, पण आम्ही दिले दिले पैसे आम्ही. त्यामुळे टीका करणं आता काही शोभत नाही.
होत आलं ना थांबा.
सर्वप्रथम मी महाराष्ट्रासह देशातील सर्व बंधू भगिनींना, जनतेला होळीच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. होळी हा सण सर्वदूर अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. विचारांची देवाणघेवाण होते. वेगवेगळे रंग जे आपण खेळतो, हे रंग खेळत असताना निश्चितपणे हा संदेश प्रत्येकाने देणं गरजेचं आहे की जसं अनेकता में एकता हा आपल्या देशाचा विचार आहे, तसं रंग कुठलेही असो परंतु आपण सर्वजण एक आहोत. आणि नक्कीच आजचा हा दिवस म्हणजे आपल्यातला एखादा वाईट गुण असेल तर निश्चित प्रत्येकाने संकल्प करावा की आजपासून मी नव्याने सुरुवात करेल, माझ्यातला वाईट गुण बाजूला करून समाजाला फायदा होईल अशा प्रकारची वागणूक आणि वर्तन मी निश्चितपणे त्या ठिकाणी करेल. आणि असं जर झालं तर निश्चितपणे प्रत्येक होळी ही त्या ठिकाणी काहीतरी चांगला बदल या देशासाठी घडवेल अशी अपेक्षा मी आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. प्रत्येकाला होळी धुलिवंदनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी मनसोक्त आनंद घ्यावा. आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.